तर आता मी 2 अंडी फोडले ती, तर त्यात कांदा, मिरची आणि जिरं टाकले ती मस्तपैकी. आता त्याची आता पोळी बनवून घेते आता. तर आता ब्रेड घेतले ती, ब्रेड आता भाजून घेते आता. चटपटीत नाश्ता मुलांच्यासाठी, हलका हलका मस्त जसा खूप छान लागतो आणि मुलं आवडीनं खाते ती. तर असं ब्रेड इथं मऊ इथं ताजं ताजं ब्रेड. तर आता चांगलं आता गरम करून घेते, खरपूस असं भाजून घेते आता. खूप छान असं खरपूस असं भाजून घेतले ते. तेल नाही टाकलं मी, तेल आवडत नाही त्याच्यामुळं नुसतंच असं भाजून घेतले ते. तूप जरी टाकलं तरी चालतं, आवडीनिवडीचा प्रश्न असतो प्रत्येकाचा. तर आता मी आता नुसतंच आता असं भाजून घेतले ते. तर आता थोडंसं आता तेल ओतून घेतले, ब्रेड काढून घेतले ते आता. तर आता मस्तपैकी आता तेल पण आपलं चांगलं तापलंय, आता अंड्याची पोळी करून घेते आता. तर आता पोळी पण आता मी खरपूस अशी मस्तपैकी आता भाजून घेते. तर आता मी गॅस बंद केलेला आहे, पोळीचं आता काप करून घेतले ते खूप छान असं. तर आता हे ब्रेड भाजून घेतलेलं आहे, इथं एक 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 तुकडा आता पोळीवर ठेवते आता. तर खाली ब्रेड ठेवला आहे, वर पोळी आहे, पोळीचा तुकडा आणि त्याच्यावर ब्रेड आहे. तर हे असं परत पोळी ठेवल्या, परत ब्रेड ठेवले, असं भाजलेलं मस्तच खूप छान. वाव, लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारा हा नाश्ता आहे. तर करून बघा एकदा तुम्ही पण, खूप छान असं लागतो मस्तच. कांदा मिरची टाकल्यामुळं त्याला चव पण येते चांगली. तर आता गॅस बंद ठेवून आता मी आणि आता भाजून घेते चांगलं. आता जितकं खरपूस भाजल तितकं खूप छान आणि टेस्टी होतो. तर असंच आता तर आता काढून घेते आता. मस्त जसं हलका हलका नाश्ता बनवून घेतलाय. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असं आवडल्यास लाईक करा. आणि हे जर काप जर असं काप जरी चाकून केलं तरी चालते ते, खूप छान होतो. कोणाला असं आखं खायला आवडत नसलं तरी असं चाकून काप करायचं. चला तर मग बाय.